धर्माचं कार्य यावं लागन, मी येऊ शकत नाही. महाराज नाईलाज झाला शेवटी. मच्छू महाराज नाईलाज झाला. जय श्रीराम प्रभूचं स्मरण केलं आणि महाराज सुशेनजीच्या घरासकटच उचलून आणलं. महाराज आणलं, नाडी परीक्षण केली. नाडी परीक्षण झाल्यानंतर सुशेनजींना सांगितलं, मी जी वनस्पती सांगतो ना आणि ती सकाळी सूर्योदयाच्या आत जर आली संजीवनी वनस्पती तर मी लक्ष्मणजीचे प्राण वाचू शकतो, अन्यथा अनर्थ झाल्याशिवाय राहणार नाही. कुठं मिळेल? द्रोणागिरी पर्वतावर. प्रभूची आज्ञा करून हनुमानजीने द्रोणागिरीकडे उड्डाण केलं. वनस्पती सापडाना राजावर द्रोणागिरी उचलून आणला. द्रोणागिरी उचलून आणल्यानंतर येताना महाराज अयोध्यावरून आणि नंदीग्राम मध्ये होते भरतजी बसलेले. भरतजींना पाहिलं, कोण हा माकड डोंगर पर्वत घेऊन चालला म्हणून. एक राम नामाचा बाण काढला आणि हनुमानजीच्या दिशेनं सोडला. माझ्या प्रभूचा बाण, माझ्या प्रभूचा बाण म्हणून महाराज, आणि बाणाचा आदर करणं गरजेचं. म्हणून हनुमानजी पर्वत घेऊन खाली उतरले बरं का. खाली आले. भरतजीनं विचारलं, कोण तुम्ही? या देहाला प्रभूचा दास म्हणतात. हनुमानजी, लक्ष्मणजी अचेत अवस्थेत, त्यांना शक्ती लागली. त्यांना आज ह्या घडीला संजीवनी वनस्पतीची गरज आहे. सूर्योदयाच्या पूर्वी संजीवनी वनस्पती जर न मिळाली नाही तर अनर्थ होईल, मला जाऊ द्या. महाराज भरतजीचे डोळे पाणवले हो. भरतजी रडू लागले. जा लवकर निघा, लवकर निघा म्हणत असताना महाराज उर्मिला आली बरं का. तिथं उर्मिला, थांबा, हवा तेवढा संवाद करा दोघं, ऐकू द्या. सूर्य कसा उगतो ती मी बघते, जर उगाला ना त्याला जाळूनच भस्म करते. सूर्याकडे नजर केली महाराज उर्मिलानं, अरे खबरदार जर उगावलास तर जाळून भस्म करून टाकीन म्हणून. सूर्य थरथरा कापू लागला महाराज. हनुमानजी घेऊन आले, वनस्पती दिली संजीवनी आणि लक्ष्मणजीचे प्राण वाचले राजा हो. इतकी पतिव्रताची महती असते जिची देवावर सुद्धा सत्ता चालते महाराज. तुका म्हणे पतिव्रता जिची देवावरी, जिची देवावरी सत्ता, जिची देवावरी सत्ता, वरी सत्ता. तुका म्हणे
पतिव्रता जिची देवावरी सत्ता, जिची देवावरी सत्ता, जिची देवावरी सत्ता.
अशी पतिव्रतेची महती महाराज, अशीच अनुसया पतिव्रता.
अनुसयाचं तेज दिवसागणित वाढत चाललं होतं राजा हो. आणि सर्व इंद्रचंद्र सगळ्यांना फिकर पडली. अरे काय, इंद्रदेवानी एक दिवस गेले स्वर्गामध्ये महाराज, तिन्ही देवांना विनंती केली, देवा अरे भूतलावर अनुसया तिला प्रत्येक वर ऋषीमुनीकडून वरदान प्राप्त झालंय. एक दिवस असा नाही हो का की स्वर्गाचं ऐश्वर झाकळून टाकावं तिनं, काहीतरी करा. तिच्या धाकानं सूर्या सूर्य सुद्धा मंद पडलाय. सूर्याला वाटतं मला डाग लागू नये म्हणून तो सुद्धा वायू वा वारू वायुदेव अग्निदेव सगळे मंद झाले, देवा काहीतरी करा. मग तिन्ही लोकांनी तिन्ही देवांनी ठरवलं बरं का. आता थोडं धावतं वर्णन करतो राजा हो, माफ करा थोडं म्हणजे हा. आणि तिन्ही देव महाराज तिची परीक्षा घेण्याकरता आले. तिघींना इच्छा भोजन मागितलं महाराज, इच्छा भोजन मागितलं. अनुसयेने तिन्ही ब्रह्मा विष्णू महेशच्या का डोक्यावर हात ठेवले तिन्ही देवांचे, लहान लहान बालकं केले. आणि लहान लहान बालकं केल्यानंतर महाराज आणि पाळण्यात घातलं राजा हो, आणि झोका द्यायला लागले. आणि त्यांना सांगू लागले, ब्रह्मदेवाला म्हणू लागले, देवा अरे तू सृष्टीचा विहार करून थकलास, आता निवांत झोप. शंकराला सांगितलं, तू सृष्टीचा संहार करून थकलास, आता लहान बालक केलं तुला, तू निवांत झोप. महाराज भगवान विष्णूला सांगितलं, सृष्टीचा उदरभरण करून तू थकलास रे, म्हणून तुला लहान बालक केलं, आता निवांत झोप. महाराज हे तिघ बरेच दिवस गेले. ऋषी नारद मुनी गेले महाराज, आणि तिघांच्या पत्नी पार्वती, लक्ष्मी आणि सावित्री तिघींनी विचारलं, आमचे पती, अरे तुमचे पती म्हणे लहान लहान बालक केले त्या अनुसयाने आणि रोज स्तनपान करते, जा म्हणे घेऊन या, तुम्ही सोड, आम्ही आमचे पाहू म्हणे. गर्व झाला होता राजा हो. तिघे आले अनुसयाले, म्हणे आमचे पती दे म्हणे, कुठे आहेत? त्या अनुसयाने उचलले लहान लहान बालक तिघांचे तिन्ही पण आणून ठेवले महाराज समोर. ओळखू येईनात. एक जण पुढे जाती, परत माग येते, तिला वाटतं अरे न चुकून ब्रह्म ब्रह्माला हात लागला तर काय करू, आपलं पातिव्रत्य भंग होईल. अरे मग तुम्हाला तुमचे नवरे ओळखूया नका म्हणे, घेऊन जा. हा नाही राजा हो. मग शेवटी शरणागती पत्करली भगवंताची राजा हो. आणि मग शरणागती पत्करली अनुसयाचे, आणि अनुसयाने पुन्हा मंत्रीचं जल केलं, थाप दिलं महाराज, तिघांच्या डोक्यावर हात घाला, ब्रह्मा विष्णू महेश तिघ पण महाराज. आणि उठले राजा हो. ब्रह्मा विष्णू महेशांनी देवाने सांगितलं, अनुसये तुझ्यासारखी पतिव्रता कुणी नाही, या विश्वामध्ये होणार नाही. महाराज तुला काय वरदान मागायचं महाराज? महाराज तो दिवस होता राजा हो, मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा होती. हा, मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा, बुधवार दिवस होता राजा हो. हा, धरी अवतार विश्वतार
अवतार
हरी अवतार विश्वातारावर
हरी अवतार विश्वतारव
अत्रीची अनुसया गरोदर
अत्रिची अनुसया गरोदर, अत्रिची अनुसया गरोदर.
ऋतू काळ हेमंत नक्षत्र रोहिणी
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी,
काळ हेमंत नक्षत्र रोहिणी
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
दुर्नती दिने शुक्ल तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष
पौर्णिमा मार्गशीर्ष,
तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष
तिथी पौर्णिमा मार्गशीर्ष.
जनार्दने पूर्णावतार
पूर्णावतार,
एका जनार्दने पूर्णावतार
एका जनार्दनी पूर्णावतार.
निर्गुण निराकार आकारले
निर्गुण निराकार
निर्गुण निराकार आकारले. बोला दत्तात्रय भगवान जय.
भगवान की जय.
महाराज. आणि अशी अनुसयाच्या हातावर महाराज आणि त्रिमूर्ती त्रयमूर्ती प्रगट झाली राजाओ. अत्री अनुसयाला आनंद झाला, दोघांनी पाळण्यात टाकलं राजाओ तिला, त्यांना आणि देवाला झोपू देऊ लागले बरं का. मी पुढं म्हणन थोडा वेळ दोन मिनिटं घेतो मी, महिला मंडळाने माझ्या मागं म्हणायचं बरं का. पहिली माझी ओवी ग सती अनुसयेला म्हणा, पहिली माझी ओवी ग सती अनुसयेला, पहिली माझी ओवी ग सती अनुसयेला, नमस्कार माझा दिला ये रे बा विठ्ठला,
नमस्कार माझा
ये रे बा विठ्ठला, नमस्कार माझा दिला ये रे बा विठ्ठला,
नमस्कार माझा दिला ये रे बा विठ्ठला.
दुसरी माझी ओवी ग अनुसयेचा रंग, दुसरी माझी ओवी ग मच्छुमारांचा रंग,
माझी ओवी ग
पांडुरंग झाले दंग ये रे बा विठ्ठला,
पांडुरंग झाले दंग ये बा विठ्ठला.
पांडुरंग झाले दंग ये रे बा विठ्ठला.
पांडुरंग झाले दंग ये बा विठ्ठला.
तिसरी माझी ओवी ग अनुसयेची काया. तिसरी माझी ओवी ग अनुसयेची काया. हा ईश्वराला लावी माया ये रे बा विठ्ठला.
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 चौथी माझी ओवी ग अनुसयेचा रंग. पाचवी माझी ओवी ग अनुसयाच्या गर्भाला. हा पाचवी माझी ओवी ग अनुसयाच्या गर्भाला. हा दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला. टाळी, टाळी.
झाला ये रे बा
दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला.
दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला.
दिगंबरा ये रे सावळ्या मला भेट ये रे.
स्वामी दिगंबरा सावळ्या मला भेट द्या हो.
दिगंबरा ये रे सावळ्या मला भेट दे रे.
स्वामी दिगंबरा मला भेट द्या हो.
महाराज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा.
महाराज भगवान दत्तात्रय प्रगट झाले. एकट्याचा नोहे हा खेळ म्हणून मेळ मेळ. महाराज काय मी काय कीर्तनकार नाही बरं का, कोणी मला काही येत बी नाही, मी उगाच त्यांची कृपा आहे म्हणून केलं बरं का. सद्गुरूंची कृपा आहे, ह्या महात्म्यांची कृपा आहे म्हणून या स्टेजवर उभा राहिलो राजा. हा महाराज असो, झालेली सेवा त्या परमेश्वराच्या चरणी महाराज दत्तात्रयांच्या चरणी अर्पण करतो. माझे सद्गुरू बाबा गुलाब बाबांच्या चरणी, माझे जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरु केला मी जाण. माझे ज्यांनी मला या कीर्तन रूपी सेवेमध्ये उतरवलं राजा, ज्यांनी कीर्तनाचे धडे मला दिले ते आमचे हरिभक्त परायण रामनाथ महाराज घोडके आळंदी, नामदेव जनाबाई वारकरी शिक्षण संस्था आळंदी, ज्यांनी मला काय दिलं मी सांगू शकत नाही राजा हो. त्यांच्या चरणी, माझ्या माता पित्यांच्या चरणी, तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी अर्पण करतो राजा हो. आणि सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.
आ ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली आ ज्ञानेश्वर माऊली आ जय
ज्ञानराज माऊली
विठ्ठल जय जय
आ विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले लेखा वेडे वाकुडे उत्तर
करा
नाही विचारिला अधिकार म्या आपुला.
करा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकर.
महाराज
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम पुंडलिका आरती घ्या.
हो, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा दे सर्वांगी सुंदर.